नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, हा समोर दिसतोय हा आपला गव्हाचा प्लॉट आहे आणि हा प्लॉट जवळपास 4 ते 5 एकरचा प्लॉट आहे. बघू शकता किती मोठा प्लॉट आहे. तर मित्रांनो हा आपला गव्हाचा प्लॉट आता काढणीसाठी आलेला आहे, म्हणजे पूर्णपणे वाळलेला आहे. गहू आता खाली गळायला लागलेत. पण मित्रांनो अडचण अशी निर्माण झालेली आहे की जे गहू काढायचं मशीन आहे ते मशीन आता भेटत नाही आणि भेटत नसल्यामुळे गहू काढायला लेट होत चालला आहे. उन्हानं गळायला लागला आहे आणि नुकसान व्हायला लागली, पाखरे पण खातात. आणि मजूर लावून जर काढायचा म्हटलं तर एक मजूर 500 रुपये रोज मागत आहे. तर मित्रांनो 500 रुपये रोज जर म्हटलं तर एवढा गहू काढायला तुम्ही विचार करा किती मजूर लागतील. बरं, एवढा गहू काढून मजुरांकडून पुन्हा त्याच्या पेंढ्या बांधायच्या, पुन्हा त्याचे बुडुकं कट करायचे, परत ते मशनीमध्ये घालायचे आणि मशनीमधून परत दाणे करायचे. म्हणजे किती खर्च आहे मित्रांनो बघा. काढायचा, परत कट करायचा, परत मशनीमध्ये घालायचा, परत मशनीमधून परत गोण्या भरायच्या, म्हणजे खूप खर्च आहे. आणि एवढा खर्च जर काढला आणि याचं जर टोटल उत्पादन आणि खर्च जर काढला तर गव्हातनं ह्या शिल्लक काय राहणार आहे. तर मशीन जर भेटली असती तर मशीननी तुम्हाला सांगतो अडीच, मला वाटतं 2,500-3,000 रुपये काहीतरी एकर काढणीला आहे. 4-5 एकरचं समजा 3,000 घेतलं तरी 3 5 15, 15,000 रुपये काढणीला जातील. आणि मजुरांनी जर म्हटलं 500 रुपये रोज तर 10 मजुरांना हा 4-5 दिवस गहू काढायला जाईल. म्हणजे जवळजवळ 5 1 5, 5 10, 5 3 15, 5 4 20, 5 25, म्हणजे काढणीला मजुरांना जास्त पैसे लागतात आणि मशनीला कमी लागतात. त्याच्यामुळे आता करावा काय, मशनीनं काढावा की मजुराने काढावा? बरं, मजुराने काढायचं जर म्हटलं तर खर्च खूप येतो आहे. मशनीची वाट बघसर गहू गळून चालला आहे. आता कसा शेतकरी संकटात सापडला आहे बघा, दोन्ही बाजूनी संकट आलं आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं शेतकऱ्याचं खूप हाल होतात. शेतकऱ्याला सुचत नाही नेमका कोणता मार्ग अवलंब करावा, काय करावे. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेतकऱ्याला चहूबाजूनी खूप कष्टाला सामोरे जावं लागत आहे. बघूया आता एक 2-3 दिवस अजून वाट पाहून जर भेसलं मशीन हार्वेस्टिंगचं ते काढायचं तर मग काढूया त्यांनी, नाहीतर मग शेवटी नाही भेटलं तर मजूर लावूनच काढावा लागेल, पर्याय नाही. कारण गहू गळून चाललेला आहे, बघू शकता खाली हे पहा, खूप गळालेत गहू हे पहा. आणि पाखरे पण खूप खातायत, पाखरांनी सुद्धा खूप खाल्लेला आहे गहू. आणि गहू बघा खूप रगील आलेला आहे, कमरे इतका उंच वाढलेला आहे गहू. पण आता विलाज नाही, काढावं तर लागेलच. तर मित्रांनो कमेंट करून सांगा, गहू मशीननं काढला पाहिजे की मजूर लावून काढला पाहिजे, कोणतं परवडेल? नक्की कमेंट करा सर्वांनी. आणि आपला गव्हाचा प्लॉट कसा वाटतोय मित्रांनो ते पण सांगा. तर असो, मी व्हिडिओ जास्त मोठा बनवत नाही. तर मजुरांना गहू काढायला परवडेना आणि मशीन काही येईना, अशी परिस्थिती झालेली आहे. तर ठीक आहे, असो, कसं वाटतंय आपला गव्हाचा प्लॉट आणि कसा वाटतोय आपला गहू नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडलाच तर आपल्या मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा. तर ठीक आहे, असो, माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी मनापासून सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.